नमस्कार मंडळी and welcome to the blog. तसे रात्र झालेली आहे, प्रवास आत्ता सुरू झाला आहे आणि आम्ही निघालो आहे गिरनारला. प्रवास साधारण 20-21 किलोमीटर बदलापूरपर्यंत पोहोचलो आहे. तिथे छानपैकी आईस्क्रीम खाल्ली. रात्रभर प्रवास करणार आहोत. 15-16 तासाचा प्रवास आहे आणि बाय रोड निघालो आहे. एकूण आता आम्ही 7 जण आहोत आणि हा प्रवास निश्चित दाखवेल. उद्या सकाळपासून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. रात्री काय फार जास्त दाखवता येणार नाही. तर let's see गिरनारचं दर्शन आणि एकूणात हे ट्रिप तुम्हाला निश्चितच दाखवेल. सुप्रभात मंडळी, सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आम्ही पोहोचलोय सुरत. मधला रस्ता प्रचंड खराब होता आणि त्याच्यामुळे प्रवासही तसाच झाला. पाऊसही सोसाट्याचा होता मध्ये. आता तसा पाऊस थांबलेला आहे. मगाशी कळलं की इथून फेरीबोटसुद्धा आहे, म्हणजे सुरत टू भावनगर. पण पावसामध्ये मे बी बंद असेल आणि त्याचा प्रवासाचा वेळ पण साधारण 3-3.5 तास फेरीबोटने लागतो. त्यामुळे आम्ही बाय रोडच जाणार आहे. ऑफकोर्स अजून भरपूर प्रवास बाकी आहे. आम्हाला साधारण संध्याकाळचे 4-5 वगैरे वाजू शकतात. काल रात्री आम्ही 10:30 वाजता निघालो आहे, ते अजूनही प्रवास करतोय. तर आता उजळले खरं तर, आणि आता पुढचा प्रवास तुम्हाला निश्चित मी दाखवेन.
पाणी संपला होता.
बसल पाणी 3-1 लिटर तरी बसल. कमी पाणी उडवलंय का आपण?
वायपरचं पाणी. हा,
3 बॉटल तरी बसल.
रात्री पाऊस असल्या कारणाने पाणी जवळपास संपलं होतं आणि पावसाच्या दिवसामध्ये हे पाणी फार महत्त्वाचं आहे. म्हणून शॅम्पू विथ पाणी, की जेणेकरून
नाही, दोनच त्याच्यात.
अजून आम्हाला पूर्णपणे 500 किलोमीटर जायचंय.
500 किलोमीटर जायचं आहे आणि त्या दृष्टीने सगळी तयारी चालू आहे.
कॉक्रोच आलाय गाडीवर.
तर मंडळी, आपला प्रवास पुन्हा सुरू झालेला आहे टुवर्ड्स जुनागड, गिरनारच्या दिशेने. आणि रात्री बराचसा प्रवास झाला. अर्धा प्रवास तर मी पाहिला पण नाही, कारण झोपलो होतो. आणि जो काही प्रवास झाला तो रस्ता फार खडतर होता, पाऊसही जोरात होता आणि आता उजेडले, त्यामुळे अंतर बऱ्यापैकी आम्हाला वेगाने कापता येईल अशी अपेक्षा आहे.
तर मंडळी, वडोदऱ्याच्या जवळपास पोहोचत आलोय आणि इथं हॉटेल काय लिहिलं रे, गॅलेक्सी. हां, हॉटेल गॅलेक्सीच्या इथे नाश्ता करायला थांबलोय, पण हॉटेलमध्ये काहीच नाश्ता केला नाही, कारण हा सगळा ऐवज आमच्या सोबतच होता. कोल्हापुरी ठेचा, थेपले, चटणी, मिरचीचं लोणचं आणि हे सगळं.
संपला होता सगळा. भाकरी काडदरे लोणचं होतं आपल्यावर, काडदरे लोणचं होतं.
हां, अजून
प्रवीणचं कोल्हापुरी ठेचा होता आपल्याकडे. आणि ही आता आपण खोबऱ्याची लसूण चटणी ही आपण यांच्याकडनं घेतलेली, चितळ्यांकडनं घेतलेली बदलापूरला.
बदलापूरला. हां,
आणि हे भाकरीचे आणि आपले ठेपळेचे अन्नदाते होते विशाल साळुंके, त्यांनी आपले हे दिलेले आहे त्यांनी आपल्याला.
अच्छा, विशाल साळे.
आणि
तर छानपैकी नाश्ता झालेला आहे एकूणच.
आणि सारथी कोण होते?
आपले सारथी होते देवनजी साळुंके, विशालजी साळुंके, राहुलजी साळुंके, साळुंके ब्रदर्स होते.
हां, साळुंके ब्रदर्स. तर मंडळी, नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही निघतोय. पुढचा प्रवास फारच रंजक असेल. बऱ्यापैकी उजाडलंय आणि आता हा दिवसाचा प्रवास आहे. अजून साधारण 4 ते 5 वाजू शकतात आणि तोपर्यंत हा गुजरातमधून जाणारा हायवे मध्ये काय काय लागतंय, काय काय अनुभवता येते हे तुम्हाला मी निश्चितच दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि प्रवासाची मजा आम्ही घेतोय खऱ्या अर्थाने. काल रात्री साधारण 10:30 वाजल्यापासून प्रवास सुरू झाला होता, तो आज सकाळचे जवळपास 8:45 झाले. त्यामुळे प्रवास हा असाच सुरू आहे. साधारण 16 तासाचा प्रवास होता, पण रस्ता खराब असल्याने आपल्या महाराष्ट्राच्या रेंजमध्ये नंतर गुजरात सुरू झाल्यानंतर बऱ्यापैकी रस्ता व्यवस्थित सुरू झाला. तर बघूया पुढे कसं काय ते. तर मंडळी, राजकोटपासून काही अलीकडेच, कुठलं आहे रे गाव, कुठला काय वाचलं आपण?
कोणता गाव आहे? कोणता गाव आहे? हा, वटामण.
राजकोटपासून काही अंतर अलीकडे एक गाव आहे, तिथे आम्ही थांबलो आहे आणि काही फळं घेतोय प्रवासात खायला.
तर मंडळी, साधारण 15-16 तासाच्या प्रवासानंतर आम्ही अखेर येऊन पोचलो ते म्हणजे जुनागडच्या अर्थात गिरनारच्या पायथ्याला. आणि माझ्या मागच्या बाजूला जे दिसते ना तेच आहे गिरनार पर्वत आणि तिथूनच उद्या पहाटे आपण चढायला सुरुवात करणार आहोत. आणि आम्ही आहोत सध्या हॉटेलमध्ये, जस्ट फ्रेश झालेलो आहे. काय थोडंफार खावं लागेल कारण जेवण काय झालं नाही, जे काय खाल्लं ते चटरपटरच खाल्लं, त्यामुळे थोडंफार आता खाणार आहोत याच हॉटेलमध्ये. वरती रेस्टॉरंटसुद्धा आहे. बऱ्याच वेळेला या हॉटेलमध्ये मी थांबलेलो आहे. मंगलम नावाचं हॉटेल आहे आणि डबल बेड शेअरिंगसाठी इथे 1300 रुपये घेतले जातात 24 तासाचे, जे काय त्यांचा तो चेकआउट टाईम दुसऱ्या दिवशी 12चा असतो. तर व्यवस्थित व्यवस्था आहे अशा ठिकाणी, अशी व्यवस्था ठीक आहे म्हणजे. तर उद्या करणार आहोत, आता जेवून घेतो अँड then let see. मंडळी, रात्रीचे जवळपास 9:30 वाजलेत आणि आम्ही आलोय शेरनाथ बापू आश्रमाच्या इथे. इथे महाप्रसाद नित्यनेमाने रोज 2 वेळ मिळत असतो, त्यामुळे मी जेव्हा जेव्हा इथे आलोय तेव्हा तेव्हा रात्रीचा महाप्रसाद हा इथूनच घेतला आहे. ही जी वास्तू आहे ना फार भव्य आहे आणि इथे राहण्याची व्यवस्था देखील फार उत्तम आहे. तर एनिवे तुम्ही कधी आलात ना तर निश्चितच तुम्हाला इथे राहण्यासाठी सुद्धा फार सुंदर अशी व्यवस्था आहे. त्यामुळे फार सुंदर वास्तू बनवली आहे. आम्हालाही माहीत होतं पण इथे फार स्ट्रिक्टली असतं सगळं, तुमचं गोंगाट वगैरे काय असता कामा नये. त्यामुळे आम्ही सगळे मित्रमंडळी असल्या कारणाने आम्ही हॉटेलमध्ये थांबलो, अदरवाईज इथली व्यवस्थाही फार सुंदर आहे. आता निघतो हॉटेलमध्ये, हॉटेलसाठी म्हणजे रूमवर निघतोय आणि उद्या सकाळी साधारण 4 वाजता आम्ही निघणार आहोत. त्यामुळे आता बाकीचा प्रवास उद्याच दाखवेन. सुप्रभात मंडळी, जय गिरनारी. वाजलेले आहेत आता साधारण 4च्या आसपास वेळ झालेली आहे आणि तसं आम्ही ठरवलं आहे की 4:30 वाजेपर्यंत ॲटलिस्ट आम्ही रूम सोडला पाहिजे. इथून जिथून चढायचं आपल्याला, पायऱ्या जिथून सुरू होत आहेत ते अंतर फार जास्त नाही, अगदी 2-5 मिनिटाचं अंतर आहे. त्यामुळे आता ऑलमोस्ट आम्ही सगळे तयार होत आले, दोघा जणांची तयारी बाकी आहे. तयार झालो की आम्ही लगेचच निघणार आहोत आणि खऱ्या अर्थाने मग तो गिरनार पर्वत चढायला सुरुवात होईल. आणि सुरुवातीचा काळ थोडासा अंधार असेल, त्यानंतर मग खूप सुंदर सुंदर सिनारिओ दाखवण्याचा निश्चितच तुम्हाला प्रयत्न करेल. मंडळी, सकाळचे 4 वाजून साधारण 50 मिनिटं झालेली आहेत. अजूनही बराचसा अंधार आहे आणि बरेचसे जे यात्रेकरू आहेत गिरनार यात्रा करायला आलेले, बरेचसे आता इथे चालायला सुरुवात झालेली आहे. तर आम्हीही लगेचच सुरुवात करतोय. पावसाचं वातावरण आहे, थोडं थोडं रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. वरती पाऊस असणार 100%, त्यामुळे त्या दृष्टीने आम्ही तयारीत आहोत.
तर मंडळी आम्ही सगळे सज्ज आहोत आता जाण्यासाठी वरती. त्याच्यापूर्वी चहा वगैरे घेतोय आणि आज जयवंतचा वाढदिवस खूप सुंदर योग साधलाय. वाढदिवसानिमित्त आज गिरनारचं दर्शन होणार आहे, म्हणजे त्याला होणार तसं आम्हा सगळ्यांना.
आणि
विशालच्या एकट्यावर बदाबदा पाऊस पडतो, त्याच्यामुळे तो फार एकदम तयारी दिसतो.
गिरनारवरनं आल्यानंतर काहीतरी पार्टीचं नियोजन होणार आहे बर्थडे बॉयकडनं, त्यांनी काल डिक्लेअर केलेलं.
अच्छा अच्छा अच्छा, मग खूप सुंदर सुंदर छान. साधारण 1000 ते 1200 पायऱ्या चढून वर आल्यानंतर छोटंसं शंकर महाराजांचं मंदिर लागतं आणि प्रत्येक वेळेस तिथे मनोभावे वंदन करत असतो आम्ही. तर आता इथे थांबलोय थोडा वेळ. प्रचंड गरम होते, पाऊस अजिबात नाही आहे, पण आता वारा मोठ्या प्रमाणात आता यायला लागला आहे, त्यामुळे थकवा थोडासा दूर होत चालला आहे. सो पुढचा प्रवास अजून खूप बाकी आहे. साधारण 2200 ते 2300 पायऱ्या चढून आलो आहे आणि हे आपले सगळे दत्तगुरू भक्त आणि अर्थात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर थकवा आहे, पण तो साधारण एक 2-3 हजार पायऱ्यां, 3000 3500 पायऱ्यांपर्यंत असेल.
हा थकवा आमचा जाणार आहे, कारण आमच्या जयवंत सोळंकेंचा आज वाढदिवस आहे आणि ते आम्हाला संध्याकाळी इथून उतरल्यानंतर काहीतरी नक्कीच देणार आहे.
हां,
त्यामुळे हा थकवा आमचा, तो विषय काढल्यानंतर आमचा थकवा निघून जातो.
काय मग कसं काय फिलिंग
खूप छान. गुरुदेव दत्त.
पाद वल्लभ दिगंबर.
मस्त एकदम. एक नंबर. थकवा मंत्राने, दत्तांच्या मंत्राने पूर्ण निघून जाते आणि थकवा तर राहणारच नाही आहे, कारण जयवंत साळुंके यांचा आज वाढदिवस आहे आणि ते वेळोवेळी आम्हाला सांगतायत की तुम्हाला नंतर खाली गेल्यानंतर त्यांच्याकडनं छोटा का होईना अल्पभाराचा कार्यक्रम देणार आहेत. त्यामुळे थकवा हा बिलकुल जाणवत नाही. आम्ही डोक्यामध्ये फक्त आणतो जयवंत साळुंके अल्पभार देणार. त्यांनी अंगठासुद्धा दाखवला आहे, त्यामुळे आता अंगठा दाखवतात का ठेंगा दाखवतात बघूया आता पुढे.
का ठेंगा?
नाही, असं दाखवलं, असं नाही दाखवलं.
तर मंडळी साधारण 3-3,500 स्टेप्स चढून वर आलेलो आहे आणि जैन मंदिरं इथं आहेत, खूप सुंदर आहेत. इथे बरेचसे जैनपंथीय लोक येत असतात दर्शनासाठी. भगवान नेमिनाथांचं मंदिर आहे इथे. जैन पंथातले जे 22 तीर्थंकर आहेत त्यापैकी एक असलेले भगवान नेमिनाथ आणि त्यांचं इथे सुंदर सुबक असं मंदिर आहे. त्यामुळे इथे बरेचसे लोक भक्तभाविक येत असतात. आता आपला हा एक टप्पा आहे, यानंतर 5000 स्टेप्सवर अंबाजी माता मंदिर आहे आणि तिथून जो पुढचा प्रवास आहे ना तो थोडा वेगाने होईल, कारण तिथल्या ज्या पायऱ्या आहेत त्या फार जवळ आहे आणि उतार मोठा आहे, त्यामुळे भरभर असं पुढचा प्रवास होणार आहे निश्चितच. 3200 पायऱ्या चढून वर आलोय आणि ते पुरातन वास्तू आहे खरं तर. वेगवेगळे गेट्स पुरातन आपल्याला बघायला मिळतात. थकवा थोडाफार आहे, सुरुवातीला खूप जास्त होता, आता हळूहळू कमी होत चालला आहे. वातावरण खूप छान आणि सुंदर असल्या कारणाने बघूया पुढचा प्रवास आपला कसा होत आहे. थकवा बराच जाणवतोय आणि त्याच्यामुळे जे काय आणलंय त्यामध्ये घोड्याचं खाणं आणलेलं आहे आम्ही थोडक्यात इन्स्टंट एनर्जीसाठी. आणि हे सगळे घोडे चरताना आपल्याला दिसतात.
पळणार, घोड्याप्रमाणे पळणार,
अहो 120च्या स्पीडला पळणार.
घोड्याचे खाणं खाऊन घोड्याप्रमाणे पळणार, चणे खाणार त्याला देव देणार.
तर मंडळी, आपण 5000 स्टेप कंप्लीट केलेले आहेत. कसं वाटतं रुपेश?
खूप छान वाटतंय, थकवा तर बिलकुल जाणवत नाहीये, कारण आज जयवंत साळुंके यांचा वाढदिवस आहे आणि त्यांनी वेळोवेळी मला ते सांगतात मी नक्की तुम्हाला पार्टी देणार. त्यामुळे थकवा जो येतोय तो 2 मिनिट परत जातोय, थकवा आला की जातोय, थकवा आला की जातोय.
तो परत जातोय.
त्यामुळे मी त्यांच्या कंटिन्यू बरोबर आहे आणि तुम्हाला सुद्धा ते पार्टी देणार आहेत. आता सुरुवात त्यांनी इथे भजी, चणे आणि कांदा पोहे यांच्यातून सुरुवात करतायत.
चणे म्हणे ना ती.
एक तो जो है और बरोबर आहे त्यांचा त्यांना म्हणजे साखर करून दिलाय काय.
फार भुकेलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी मॅगी घेतली. विशालजी साळुंके यांनी सूप मॅगी.
सुर के खाओ.
साधारण 5500 पायऱ्या चढून आपण वर आलो की गुरु गोरक्षनाथजी चरण पादुका मंदिर इथं आहे. ते माझ्या मागे दिसते तेच ते गुरु गोरक्षनाथ चरण पादुका मंदिर आणि त्याच्या बाजूलाच तिथे अखंड जुना आहे आणि मंदिर देखील. तर तिथलं दर्शन झालंय. आता आपल्याला जायचंय गुरुदत्त शिखर, अर्थात गुरु शिखर ज्याला म्हणतात तिथून, आणि मग त्यानंतर कमंडलू कुंड तिथे आपण जाणार आहोत, जिथे जुना आहे आणि सगळं दाखवेल मी तुम्हाला निश्चितच. तर मंडळी, अंतिम टप्प्यामध्ये अखेर आलेलो आहे. एक 100-200 पायऱ्या शिल्लक आहेत. हा, जेमतेम 100 पायऱ्या असतील आणि वरतीच पादुका मंदिर आहे, पण तेही दिसत नाहीये. इतकं धुकं आहे, सर्वत्र धुकं आहे. त्यामुळे त्या ब्लॉगमध्ये फार जास्त तुम्हाला सीन सिनारिओ काही दिसले नसतील, पण त्यातल्या त्यात ही यात्रा जेवढी कव्हर करता आली तेवढं करण्याचा प्रयत्न केला निश्चितच. आता तुम्हाला दाखवतो, हा शेवटचा टप्पा आहे पायऱ्यांचा आणि याच्यावरच एक्झॅक्ट मंदिर आहे. तर बघूया.
सो मंडळी, फायनली we reached. हे समोर जे दिसतंय आपल्याला हेच गुरु शिखर, अर्थात गुरु दत्तात्रयांचं हे जिथे ते ध्यानाला बसायचे, ध्यान साधनेला अनेक वर्ष बसले असं आपल्याला पौराणिक साहित्यामध्ये, पौराणिक इतिहासात आपल्याला बघायला मिळतं. तेच ठिकाण अगदी काही पायऱ्यांवरती आहे, पण धुक्यामुळे आपल्याला काय सुस्पष्ट दिसत नाही आहे. पण अवघ्या 5 मिनिटामध्ये आम्ही आता दर्शन घेणार आहोत. आतमध्ये फोटोग्राफी वगैरे काही अलाउड नाही आहे, त्यामुळे let's see. Finally आपलं दर्शन तर तिथे झालेलं आहे गुरु शिखराच्या इथे, आणि आपण पुन्हा 5000 स्टेप चढून वरती आलोय. हे आहे अंबामाता मंदिर, अंबाजी मंदिर ज्याला म्हणतात. तिथे देखील दर्शन आपलं झालेलं आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला हे रोपवे स्टेशन बंद आहे. प्रचंड वारा आहे, पाऊस मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे रोपवे बंद करण्यात आलेलं आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून रोपवे बंद आहे. त्यामुळे आता आम्ही पुन्हा चालतच उतरणार आहोत. वारा, धुकं आणि पाऊस याच्यामध्ये फार जास्त काही ब्लॉगिंग करता आलेलं नाही आहे, तरी देखील मध्ये मध्ये जे दाखवण्याचा प्रयत्न करता येईल ते निश्चितच मी करेन. आता आम्ही सगळेजण पुन्हा एकदा आता उतरतोय. रुपेश, काय म्हणशील?
थकवा चढून गेलो वरती, परत उतरलो आता 5000 पायऱ्या, परंतु थकवा बिलकुल जाणवत नाही. तुम्ही कारण विचारलं ह्याचं का, तर जयवंत साळुंके यांचा आज वाढदिवस असल्यामुळे त्यांनी आपल्याला जी हे दिलेली पार्टी देणार आहे ते आपल्याला खाली उतरल्यानंतर, त्यामुळे हा थकवा बिलकुल जाणवला नाही आणि अजून खाली गेल्यावर सुद्धा बिलकुल जाणवणार नाही.
पार्टी पार्टी
आणि जयवंत साळुंके यांनी आम्हाला जास्तीत जास्त मोठी अशी पार्टी द्यावी अशी मी सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो आणि वाढदिवसाच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
पार्टी द्यावी. हा, सर्वांच्या
अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो, धनसंपदा सगळ्या संपदा त्यांना मिळत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता त्यांना शुभेच्छा, वाढदिवस शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मित्रांनो.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
माझं अनुमोदन आहे काहीतरी सांगा जरा तुम्हाला.
आज वाढदिवसाच्या निमित्तानं गिरनारच्या इथे येण्याचं भाग्य लाभलं. काय काय सांगणार?
आज योगायोग म्हणायला लागेल आणि तुमच्या सर्वांची साथ, कारण की वाढदिवसाला जायचं असं नव्हतं ठरलं, पण 2 तारखेला निघूया, कारण की पुढचा प्रोग्राम जो सर्वांना सुट्ट्या नव्हत्या, त्याप्रमाणे 2 तारखेला निघूया आणि तुम्ही सर्वांनी लगेच एका शब्दावरती लगेच 2 तारखेला निघूया म्हणून लगेच निघालात. आणि असा माझा वाढदिवस आज दत्त पर्वतावर होईल असं वाटलं नव्हतं भविष्यात, पण तो मला आज इथे योग माझा साधून आला वाढदिवस आणि माझं आज दत्तदर्शन झालं. सर्वांना तुम्हाला खूप खूप धन्यवाद.